इतका मानसिक त्रास थांबा तुम्ही तिथंच थांबा तुम्ही तिथंच थांबा जाधव साहेब हा मी नोटीस घेतो मी नोटीस घेतो तिथं माझी बायको गेली थांबा तुम्ही तुम्ही तिथं थांबा तुम्ही थांबा म्हणले ना तुम्ही थांबा म्हणले ना तुम्ही अंगाव नाही मी एस पीला त्याच काय नाही हा हा तुम्ही अजिबात ही करायचं नाही सारखं येईल का तुम्ही खोटा गुन्हा का दाखल केला खेंदे साहेब मी ह्यांना मारलो का तुम्ही मारलो होतं का मी नोटीस माझी आई घेईल माझी आई नो पूजा नोटीस घे नाही घेत आई माझी पाठी मागा नोटीस घ्यायला माझी आई पाठीमागा हे नोटीस घेण्यासाठी तुम्ही सारखं मानसिक त्रास द्यायला लागला का द्यायला लागला मानसिक त्रास मॅडम तुमचं नाव काय आहे तुम्ही परवा दिवशी माझ्या घरात काय शिरला माझ्या घरात शिरला माझ्या भावाच्या घरात हुकुमशाही आहे का हे हुकुमशा आहे का मॅडम मॅडम ही हुकुमशा आहे का नाही तुम्ही हुकुमशाही लावली एस पी साहेब आम्ही ह्या जिल्ह्यात जगायचे का मारायचे हे सांगा तुम्ही हे जाधवराव साहेब सातत्याने अन्याय करतात नोटीस द्यायला एवढं पोलीस पथक पथक आणायचं असतं का हा हे आतंकीवादीच्या आम्ही हल्ले केलेत का दहशतवादी आहे का हे आम्ही दहशतवादी आहे एवढे लोक यायचे काय गरज आहे हो का हे लोक हे बघा जगताप साहेब तुम्ही तिथे पंचनामाला होता मी मारलो होते का ह्यांना मारलो होते का जगताप साहेब तुम्ही बोला तुम्ही बोला इंगळे मॅडम हिंगोली मॅडम तुम्ही बोला आई तो सांगतो त्यांनी वाचून दाखवले का वाचून दाखवू दे हा इंगळे मॅडम थांबा दोन मिनिट इंगोली मॅडम इकडे बघा मॅडम इकडे बघा तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी तुम्हाला जाधव जाधवराव तुम्हाला मारलो होतो का आम्ही मारलो का का खोटे बोलून दिला होता म्हणून मी पडलो शपथ तुम्ही तुमचे शपथ तुमच्या वर्दी शपथ तुमच्या वर्दी शपथ तुमच्या तुमच्या वर्दी शपथ जक्टर साहेब यांना मी अडकून दिलते का गय स्वतः पडले होते हा खेंदे साहेब कुठे आहेत खेंदे साहेब खेंदे साहेब कुठे आहेत खेंदे साहेब खेंदे तुम साहेब तुम्ही होता माझ्या भावानं तुमचे डोकं अंग बॉडी पूर्ण गार पाड चोळली त्याला नोटीस काढलं उलट्या काळजाची माणसं तुम्ही हा आणि अजून हे करता काय बोला की तुम्ही बोला कशासाठी नोटीस आहे इंगळे इंगुले मॅडम वाचा तुम्ही वाचा तुम्ही आम्ही काय दरोडे टाकली का गुंडे प्रवर्तीचे लोक आम्ही आम्हाला इथं जगायचं आहे का नाही इथं ही तुमची हुकुमशा आहे का त्यासाठी दिली ज्या शेतामध्ये आमच्या फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये बाउंड्री सिमेंट किलरचं नुकसान केलं होतं आहे का आणि दगड आणि माती आणून टाकले आई हा उटुंग उभार तो आहे दगड माती आणून टाकलेली आहे तर त्या संदर्भात आम्ही यशवंत यादव यांना विचारलं होतं तर ते म्हणले मी सचिन यादवला मी तिथं कामाला लावलो होतो मग त्या संदर्भात आम्ही त्यांना नोटीस तुम्हाला यशवंत यादवचा उद्या खुलासा येईल दाम दगड आमची काय ना आहे दोन मिनिट मी मला माहितीये यांनी ते, ते। पंधरा जुलै दो दोन हजार पंचवीस रोजी दुरुस्त केलंय तुमच्या कर्म आईला माझ्या बळी देऊ नका तुम्ही तुम्ही लाबाड अधिकारी तीन तार असून तुम्ही लाबाड आहे या इथं आई तुम्ही तीन टार असून सुद्धा लबाड व्यक्तिमत्व आहे तुम्ही आयला इथं धमकी दिली पूजा दिली का नाही तुला धमकी आई तुला धमकी दिली का नाही तुला दिली का नाही यायचं का ही चुकीच आहे ही चुकीच आहे समजा तुमची नोटीस द्यायला तुम्ही आहे ना एक माणूस येऊ शकत होता एक माणूस तुम्ही गावात यायचं हिथ यायचे माझ्या अंगावर येता घे नोटीस घेऊ नोटीस इंगोली मॅडम इंगोली मॅडम मी बोलतो तुम्हाला थांबा हिंगोली मॅडम जाधव साहेबाला मी ती टच करत होय का नाही मी तुम्हाला माफ करतो मी त्या दिवशी बर माझी एफय होती पोलीस स्टेशन मी बंधनकार राहील माझ्या घरी यायची तुमची याची गरज काय होती थांब थांब इंगळे मॅडम तुमची याची गरज काय एक सुद्धा वाला नव्हता तुम्ही मोबाईल नेलं ने मोबाईल हातातला इसकोन नेला त्या माझ्या भावाच्या घरात तुम्ही का शिरला इंगळे मॅडम इंगळे मॅडम इंगळे मॅडम इंगळे मॅडम हिंगळे मॅडम तुम्ही त्या घरात का शिरला त्यांच्या घरात का शिरला तुम्ही नोटीस द्यायला तुम्ही कोण वनपाल ना आपल्या भागातलं कोण आहे वनरक्षक वन तुम्ही नोटीस घेऊन येऊ शकत होता एकटा माणूस आम्ही क्रिमिनल लोक आहे का डाकू लोक आहे का आम्ही तुम्ही एवढी फोज फटका घेऊन का आला दशेतीचं वातावरण निर्माण करता तुम्ही तुम्ही दश तिचं वातावरण आम्हाला असं करा करायचा रोगरच्या बाटल्या पाजा तुम्हाला तुम्हालाच आणाम वडा होईल हो काय नाव तुमचं थांबा दादी थांबा तुमचं नाव काय तुम्ही ती दिवशी मला व्हिडिओ बंद कर म्हणला मी व्हिडिओ बंद केला असता या माणसानं मला मारून टाकले म्हणून माझ्या गुन्हा केला असता आिट निसला माझा पुरावा राहिला ही लक्षात राहा तुमची मिसेज एपी आहे ना सोलापूरला विचरा ही चालतं का म्हणा चालतं विचरा ना तुम्ही साहेब दिसाहे तुम्ही थांबा कोण जाधव द्या इकडं साऊंड ओपन करा हॅलो जाधव हा बोला साहेब जाधव साहेब नमस्कार मी सचिन यादव बोलतोय तुम्ही कुठून बोलताय सर पी जाधव पी एस आय बोलताय का बर हाँ. नोटीस द्यायला किती लोक येतात त्याच्या काहीतरी मी कुठाने करत नाही तुमचे अधिकारी कुठाने करतात सर माझी आई फास्ट घ्यायची वेळ आली आम्हाला मरायची वेळ आली मरायची ह्या अधिकाऱ्याला मी हात न लावता पडला याला माझ्या भावा जरी मोबाईल माझा हात तर माझ्या भावाने पूर्ण बॉडी पुसून घेतली काही माझी मी नोटीस घेतलेली आहे पण ही मक्तेदारी आहे ना या जाधव नाही आमचा जिल्हा ऐका वाल्मी करारचा आमचा जिल्हा नाही इथं तर परळी होऊ देणार नाही मी आम्ही महाराष्ट्रातला चळवळीचा सांगोलाय तुम्ही काय व्हिडिओ करता कुणाला विचारून केला आमच्या बायकांचे फोटो काढून नेता तुम्ही त्यांच्या नोटीस घेतली पण पोच देत नाही कोण देत नाही पोच हिंगळे मॅडम व्हिडिओ वगैरे पण अडथळा करायचा तुम्ही करा काय ठीक आहे चालेल तुम्ही हे जे एक माणूस आलासता आम्हाला ठीक आहे ही नोटीस रोज एक रात गेली तू वाचून दावा तुमच नोटीस आम्ही चुकारतो विषय लाईक त्या नोटीस मध्ये आहो साहेब ऐका ही नोटीसाला मी खुलासा देतो पण ही तीन स्टार आयपीएस पी एस क्लास वनचा अधिकारी लाबाड आहे लाबाड यांना जगतापला विचारा या माउलीला मी हात लावला होता का हात लावला होता का एवढं विचारा पोलीस स्टेशनला माझ्या एफ आय आर दाखल केली आज पाच दहा वर्ष तिथे का वळवायची उत्तर द्या जाधव साहेब जाधव साहेब तुम्ही मला उत्तर द्या माझ्या एफ आय आर का केली मी टाकलेले नाही थांबा ए थांबा इंगोले मॅडम इंगोले मॅडम तुम्हाला ढकललो तुम्हाला ढकललो होते का तुम्हाला ढकललो होते का या व्यक्ती मधलं त्यांना ढकललेलं नाही जाधव साहेब तुम्हाला मी ढकललं नाही माझ्यावर काय आरोप केला माझ्यावर आरोप का केला पोलीस पोलीस स्टेशनला माझ्यावर व्यापार दाखल काय केली सांगा व्यापार का दाखल केली या यापाय दाखल केली मी ढकललेलं नाही तुम्ही बोलवा तुमच्या साहेब जगतार साहेब मी ह्यांना ढकल होतो का का शिंदे साहेब शिंदे साहेब तुम्ही आहे ह्या माणसाला मी वर दिला हात लावणार का मी समजा करणार आहे मी समजा करणार आहे आमच्यावर हे करत हे वाल्मी व्यक्तिमत्व हे सांगोच सा, निघाले परळी बघा हे जाधवराव हे हो बघा अतिशय माणूस व्यक्तिमत्व लोकांना त्रास देणारा माणूस म्हणजे हे जाधव हिथे हो खेनते साहेब आहेत हिथ जगताप आहेत हिथ इथं इंगोली मॅडम आहेत विचारा यांच्या वरतीला मी हात लावला का माझ्यावर हो तुम्ही सहाशे वीचा गुन्हा दाखल करताय सांगोला पोलीस बोटीस हे बघा गाडी नंबर हा हा तुम्ही गुन्हा का दाखल केला तुम्ही गुन्हा दाखल का केला हे सांगा मला घाल बाळा तू घाल गाडी अंगावर घाल माझ्या अंगावर माझ्या अंगावर गाडी का घालायचे अरे काय दादागिरी ही दादागिरी झाली ही दादागिरी झाली जातो साहेब तुम्ही लबाड बोलला तुम्ही लबाड बोलला हा हा कोण ए, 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 ए तुझा काय संबंध आहे व्हिडिओ बनवायचा आम्हाला इथं लबाड बोलायला लावाय लागला का हं हे जागा हे मी ढकललो तु का हे माणसाला मी ढकललो तु का सांगू लबाड बोलायचं ही माणसं आम्ही बोलत नाही माणसाने खरं बोलायचं तो ए दादासाहेब तुम्ही खरं सांगा आम्ही तुम्ही होता नाही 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 मी ढकललेला नाही ना खेंजी साहेब खेंजे साहेब इंगुली मॅडम तुम्ही लबाड बोलताय हा इंगुली मॅडम तुम्ही खोट बोललाय हां लबाड अरे लबाड लबाड महाराष्ट्र शासनाचा अधिकार माझ्यावर महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा निषेध असो महाराष्ट्र शासनाचा निषेध असो वन विभाग कार्याचा निषेध असो घ्या मला परवा फोन